नमस्कार, स्वागत आहे सर्व शेतकरी मित्रांचे Maratha tiger news या यूट्यूब चॅनलवरती. आज पुन्हा घेऊन आलो आहेत सोयाबीन या पिकाचे ताजे बाजारभाव. परंतु त्यापूर्वी आपण एक सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल तर Maratha tiger news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जाणून घ्या रोजचे घर बसल्या ताजे बाजारभाव. तर आज सोयाबीन या पिकासाठी पहिली बाजार समिती आहे बाजार समिती काटोल. सोयाबीनचा वाण आहे पिवळा. सोयाबीन आवक एकशे सतरा क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये आणि जास्तीचा दर चार हजार तीनशे एकसष्ट रुपये. यानंतर बाजार समिती बाभुळगाव, सोयाबीन आवक दोनशे ऐंशी क्विंटल, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे रुपये. यानंतर बाजार समिती उमरखेड डाकी, सोयाबीन आवक एकशे वीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये आणि जास्तीचा दर चार हजार सहाशे रुपये. बाजार समिती उमरखेड, सोयाबीन आवक एकशे वीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार चारशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये, जास्तीचा दर चार हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. बाजारभाव बाजार समिती नेर परसोपंत, सोयाबीन आवक दोनशे त्रेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार आठशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये, जास्तीचा दर चार हजार चारशे ऐंशी रुपये. बाजार समिती नांदगाव खांडेश्वर, सोयाबीन आवक त्रेसष्ट क्विंटल, कमीत कमी दर चार हजार पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये आणि जास्तीचा दर चार हजार तीनशे पंचवीस रुपये. बाजार समिती मंगळूर पीर, सोयाबीन आवक अकराशे सहा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार रुपये, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये आणि जास्तीचा दर चार हजार पाचशे चाळीस रुपये. बाजार समिती सेनगाव, सोयाबीन आवक बेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये आणि जास्तीचा दर चार हजार चारशे रुपये. बाजार समिती मुरुम शेत, सोयाबीन आवक एकशे छत्तीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार नऊ त्रे तीनशे नऊ रुपये. बाजार समिती मुखेड, सोयाबीन आवक दहा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये आणि जास्तीचा दर चार हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल.
तुला जरा आजीकडे यायचं असेल तर हा ड्रेस घालायचा.
यानंतर औराद शहाजानी, आवक दोनशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर चार हजार चारशे पंचावन्न रुपये, सर्वसाधारण दर चार हजार चारशे सत्याहत्तर रुपये आणि जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे रुपये.
मामा रांजणगावला जायचंय.
बाजार समिती अंबाजोगाई, शेतमाल सोयाबीन आवक शंभर क्विंटल, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये आणि जास्तीचा दर चार हजार चारशे एकसष्ट रुपये. बाजार समिती वरोरा खांबाडा, सोयाबीन आवक तेरा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार, सर्वसाधारण दर चार हजार एकशे तीस रुपये, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये. यानंतर बाजार समिती दर्यापूर, आवक सातशे क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार आठशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये, जास्तीचा दर चार हजार चारशे दहा रुपये. बाजार समिती चांदूर बाजार सोयाबीन आवक एकतीस सा कमीत कमी दर चार हजार, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये, जास्तीचा दर चार हजार चारशे रुपये. बाजार समिती गंगाखेड सोयाबीन आवक वीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये आणि जास्तीचा दर चार हजार पाचशे रुपये. बाजार समिती वणी सोयाबीन आवक दोन दोनशे सत्त्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर चार हजार तीनशे सत्तर रुपये, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये आणि जास्तीचा दर चार हजार पाचशे पाच रुपये. बाजार समिती परतूर सोयाबीन आवक पन्नास क्विंटल, कमीत कमी दर चार हजार शंभर, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे ऐंशी रुपये आणि जास्तीचा दर चार हजार चारशे रुपये. बाजार समिती मूर्तिजापूर सोयाबीन आवक दोनशे तीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे पंच्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पंचवीस रुपये, जास्तीचा दर चार हजार चारशे पंचावन्न रुपये. बाजार समिती जिंतूर सोयाबीन आवक त्रेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये, जास्तीचा दर चार हजार चारशे रुपये. यानंतर बाजार समिती हिंगोली खानेगाव नाका सोयाबीन आवक अठ्ठ्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर चार हजार तीनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे रुपये. शेतकरी मित्रांनो, हे होते आतापर्यंत आजचे आलेले सोयाबीनचे ताजे बाजारभाव. तर भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय जवान, जय किसान.